लेप्रसी कॉलनी येथील जागा सोलापूर महानगरपालिकेची असल्यानं या जागेबाबत कोणीही व्यवहार करू नये असं आवाहन करण्यात आलं आहे.
शहरातील कसबे सोलापूर, तालुका उत्तर सोलापूर येथील लेप्रसी कॉलनी येथील नगर भूमापन अधिकारी सोलापूर यांच्याकडील संबंधित जमीन जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिल्यानुसार प्रत्यक्ष सोलापूर महापालिकेला कब्जा देण्यात आली आहे. त्यानुसार आज अखेर सोलापूर महापालिकेचा कब्जा आहे. यापैकी काही जमिनीवर धर्मादाय आयुक्त, उपायुक्त सोलापूर यांच्याकडील बदल अर्ज अन्वये रेव्हरंड LS gate हे नाव बदलून अध्यक्ष नेटिव्ह ख्रिश्चन स्मशानभूमी ट्रस्ट अशी नोंद फेरफार उतार्यावर केलेली आहे. ही जागा नगर भूमापन हद्दीत येत असताना जुन्या 7/12 उतार्यावर जी नोंद केली त्याबाबत अपील दाखल केला असता उपविभागीय अधिकारी सोलापूर 1 यांनी अर्ज मंजूर करून घेऊन फेरफारची नोंद रद्द करण्याबाबत तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांना हा उतारा बंद करण्याबाबत योग्य ती कार्यवाही करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. 7/12 उतार्यावरील नोंद रद्द करून 7/12 उतारा बंद करण्याबाबत कार्यवाही चालू आहे. ही जागा सोलापूर महानगरपालिकेच्या मालकीची असल्यानं या जागेबाबत कोणीही काहीही व्यवहार करू नयेत. तसंच नेटिव्ह ख्रिश्चन स्मशानभूमी ट्रस्टच्या मंडळींनी या जागेवर कोणतंही अतिक्रमण, गैरवापर करण्यात येऊ नये. असं केल्याचं निदर्शनास आल्यास संबंधितांविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं आवाहन महापालिका आयुक्त आशिष लोकरे यांनी केलं आहे.